स्थानिक प्रशासनाने लोकसभा निवडणुकीसाठी तयारी केली आहे, ज्यासाठी सर्व तयारी करण्यात आली आहे, अशी घोषणा निवडणूक आयोगाने केली आहे. निवडणूक आयोगाचा कार्यक्रम सव्वीस एप्रिल रोजी लोकसभा विभागात मतदान होणार आहे. त्याच लोकसभा मतदारसंघात धामणगाव विधानसभा मतदारसंघातही धामणगाव, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वरसह तीन तालुका, ज्यामध्ये धामणगाव विधानसभा मतदारसंघ आहे, ज्यामध्ये एकूण तीन लाख सात हजार सातशे चौऱ्याऐंशी मतदारांपैकी लाखो मतदार आहेत. त्यापैकी एक लाख छप्पन्न हजार सहाशे पंचेचाळीस पुरुष तर एक लाख एकावन्न हजार अकराशे चाळीस महिला मतदार आहेत. या सर्व मतदारांना चांदूर रेल्वे मतदान करणे ही त्यांची जबाबदारी आहे, ज्यासाठी स्थानिक प्रशासनाकडून संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. ज्यासाठी तीनशे अठ्ठ्याहत्तर बूथ उभारले जातील, ज्यामध्ये सतराशे कर्मचारी तैनात केले जातील. कोणताही प्रकार आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये या कारणाने त्यासाठी पोलिसांनी सर्व व्यवस्था केलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रशासन सज्ज झाले आहे. यामध्ये बॅलेट बॉक्समध्ये चारशे त्रेपन्न कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत पोस्टल मतपत्रिकेद्वारे मतदान केले आहे, ही माहिती मिळाली आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.